सोलापूर मध्ये आलेलो आहात मार्ग करा रोड नंतर सोलापूर मध्ये अशी करता मध्ये आपण सांगितलं काय

मुलांवर कार्यकर्त्यांवर जीव गणे हल्ला झाला त्या पीडित कुटुंबांना भेटण्यासाठी आम्ही संबंधित लोकांना आम्ही स्वतः रुग्णालयाला जाऊन भेटलेलो आहे आणि मी आणि बही बहीण जण आता या काही हिंदुत्वादी विचाराचे जा कार्यकर्ते आहेत त्यांना आधार देण्यासाठी ताकद देण्यासाठी आणि आमचं महायुतीचं सरकार हिंदुत्ववादी विचाराचं सरकार आहे आणि पूर्ण पद्धतीने या कार्यकर्त्यांच्या मागे उभा आहे हा संदेश देण्यासाठी मी आमृतून इथे उपस्थित आहे काही डिपार्टमेंटमधले सडके जे आंबे आहेत सडके जे त्यांच्यामुळे आमच्या आदरणीय देवेंद्र फडणवीसांचं नाव खराब होत आहे त्याहीबद्दल आम्ही पूर्ण माहिती घेतलेली आहे की कोणी काय बसली केलेली आहे कुठल्या पी आयने कसं आमच्या कार्यकर्त्यांशी आणि त्या पिडिटांशी वागलेला आहे कसं त्यांच्यावर हात उचललेला आहे ही सगळी माहिती आम्ही आज आहे गृहमंत्री साहेबांकडून ये का जार जी जी ते काय कारवाई करायची हे तुम्हाला निश्चित पद्धतीने उद्देशील साहेब जे जखमी झाले त्यांची एक मागणी होती की ज्या पद्धतीने मेरा रोडला बुलडोजर देवा चालला त्याप्रमाणे सोलापुरात देखील चालू अशी त्यांनी मागणी केलेली आहे त्या संदर्भात काय आहे ज्या आरती मे आणि महेश जी इथे आलेले आहे आलेले आहेत म्हणजे ट्रेलर आलेला आहे आता पिक्चर आणि मुडोजर देवा कुठे कुठे चालेल या त्या संबंधित लोकांना कळेल कारण का आमच्या राज्यामध्ये राहून अशा पद्धतीची हिंमत कोण करू शकत नाही हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांवर हात टाकू शकत नाही आणि प्रशासनामध्ये डिपार्टमेंट मधले काही अधिकारी अगर बसून आमच्याच हिंदुत्वादी विचाराच्या कार्यकर्त्यांच्या विरोधात काम करत असतील त्यांच्या बिर्याण्या खाऊन त्यांचे दाढी कुरवळ्यात बसत असे बसायचं असेल ना रहा काई -काई हो तर आता येणाऱ्या दिवसामध्ये दिसेल काय काय होतंय इथं तर ज्यांना मारहाण झालेली आहे त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत म्हणून सगळी माहिती मी आणि मैदानी घेतलेली आहे शेवटी आम्ही इथे वस्तुस्थिती समजून घेण्यासाठी आम्ही दोघंही इथे आलेलो होतो आता आम्ही दोघं जाऊन आदरणीय गृहमंत्री साहेबांना जी माहिती द्यायची ती, ती देणार फक्त नेट मागे घ्यायचा विषय नाहीये त्याचबरोबर त्या मुलांचं संरक्षण त्यांच्या संरक्षण हेही आमच्या दोघांच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचं आहे आणि ते आम्ही पुढे गृहमंत्री साहेबांना माहिती देण्यासाठी हालचाली पीआयचं नाव मी आता तुम्ही झोपेतून पण मला उतरला तरी पी आय चोंडपाठ माहिती सांगा ना त्याला कळेल त्यांनी मस्ती केली आहे ना तुमच्यावरती चांगल्या गुन्हा दाखल केलेला पोलिसांनी नेमकं चाललंय काय सोलापूर मध्ये काय चाललंय काय नाही बोलतोय काय गुन्हा नका ना जे कायद्याच्या चौकटीत राहू त्यांना जे काय करायचं करून दे देवटी कायद्याचं राज्य आहे त्यांना वाटलं असेल की मी काय आक्षेपार्य बोललो त्यांनी गुन्हा दाखल केला मी कायद्याच्या अनुसार त्यांना उत्तर देईन पण इकडचे जे काही दोन तीन कोण मुल्ला बिल्ला नावाचे जे कोण पिया आहेत ना ज्यांना कदाचित तुम्हाला सांगितलं असेल त्याला नावं विचारा जेणेकरून त्यांना रात्री झोप येणार नाही कळा आमच्याकडे सगळी नावं आणि मुले आलेले आहेत लोक दर्शन मराठी चॅनलला सब्सक्राइब करा बेल बटनला क्लिक करा व लाईक करायला विसरू ना